हे आपण रगडा टाकलाय, कांदा.
तर नमस्कार मंडळी, सांगली फूडच्या एक नवीन भागात स्वागत आहे सर्वांचं. तर मित्रांनो, सांगलीमध्ये भेळचे आणि पाणीपुरीची गाडी तर भरपूरच आहे. तुम्हाला एक असा गाडा दाखवणार आहे, जवळजवळ चाळीस वर्ष जुना गाडा आहे आणि सांगलीमध्ये जवळजवळ पहिल्यांदा इथं भेळ पाणीपुरीचा चालू झाला आहे. आणि तो गाडा आहे आपल्या मारुती चौकात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोरच तुम्हाला हा गाडा दिसेल. आणि इथं आलो की मी दहीपुरी मी नेहमी खातो, कारण मला इथली दहीपुरी खूप आवडते. त्याचबरोबर ragada petis आणि भेळ वगैरे खूप फेमस आहे इथली. आणि एक वेगळी भेळ म्हणजे फरसाण भेळ एक इथं मिळतात, ती कशी बनवतात ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर पेजला फॉलो करा. चला तर बघूया इथली दहीपुरी आणि भेळ कशी बनवली जाते. या तर आपलं नाव काय?
शांतीलाल डांगे.
आणि सर, जे आपल्या भेळचा गाडा आहे, मी बरेच वर्ष बघतोय आपल्या सांगलीमध्ये चालू आहे, तर साधारण किती वर्ष झाले काय?
चाळीस वर्ष झाली आहे, चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष झाले. मग सुरुवात वगैरे कशी झाली?
सुरुवात आमच्या वडिलांनी केली होती इथं. वडील पहिला लावत होते समोर, आता त्यांना चाळीस वर्ष झाली, त्यांनी इथंच होते.
हां,
त्यांनीच फरसाण भेळ भेळ रगडा वगैरे त्यांनीच चालू केला इथं. आम्ही फक्त परंपरा निभवा लागले.
चालू आहे. फरसाण भेळ आहे त्याच्याबद्दल आम्हाला सांगा, म्हणजे ते किती रुपयाला आणि
ही फरसाण भेळ हा पूर्णपणे फरसाणमध्ये तयार होते. त्यात ऑप्शन पण असते, रगडा भेळ, फरसाण रगडा भेळ, दही रगडा भेळ, दोन्ही कॉम्बिनेशन असते. ती साठ रुपये साधारण पडते आपल्याला एक प्लेट, साठ रुपयाला एक प्लेट पडते.
साठ रुपयाला.
दहीपुरी बनवतोय.
त्याच्यात
हे बटाटा, बॉईल बटाटा असतोय, प्लेन उकडून घेतलेला बटाटा असतो.
उकडून घेतला बटाटा,
बटाटा आम्ही जरा
आंबट चटणी,
आंबट चटणी, गोड चटणी आपली ही, गोड आंबट दोन्ही मिक्स, आणि जरा चटपटीसाठी तिखट.
गोड आंबट असते ना, ओके. तर सर, मी ब बाहेर पण बऱ्याच ठिकाणी खाल्ले, पण तुमची जरा क्वालिटी म्हणजे काय वेगळी आहे, म्हणजे खास आहे, त्याच्याबद्दल कारण असं म्हणजे काय विशेष मटेरियल वगैरे?
कसा आहे, कारण म्हणजे दहीचंच आहे.
हां,
दही आपली, हा दही आहे तो आपण घरात तयार करतो. दही घरात लावलेला दही असतो आणि घरात लावलेलं दही असल्यामुळे हे दही जरा वेगळं लागतो.
ओके, वेगळे लागते. आणि चटणी वगैरे पण मी बघितली, आंबट चटणी वगैरे पण तुमची बेस्ट आहे.
बेस्ट म्हणजे आपल्यासारखी चटणी इथं कोण करत नाही.
हां हां,
गूळ वगैरे टाकून करतो आम्ही, खजूर वगैरे.
हे थोडंसं मीठ.
हा मीठ, जरा मीठ मसाला ते चवीनुसार.
हा मसाला कुठला असतो?
हा मसाला आम्ही घरात तयार करतो, चाट मसाला टाईप आमचं होममेड मसाला असतो.
ओके, चाट मसाला टाईप. आणि थोडंसं तिखट, शेव.
हे तिखट, यात कांदा नसतो, कांदा हा ऑप्शनल असतो.
हां हां, आणि वरून थोडंसं आणि दही.
दही आणि जरा आंबट पाणी फिरवलं जाईल, गोड पाणी.
आणि थोडासा वरण मसाला, कोथिंबीर
मसाला, ही कोथिंबीर, ही आपली डिश तयार.
तयार. तर याची किंमत वगैरे काय?
दहीपुरी ही चाळीस रुपयाला पडते, ragada petis पस्तीस रुपये, रगडापुरी चाळीस, रगडा समोसा चाट चाळीस, भेळ पस्तीस, स्पेशल भेळ आणि फरसान भेळ ही दोन्ही साठ रुपयाला मिळते.
ओके. आणि पाणीपुरी तीस रुपयाला.
आणि पाणीपुरी ही तीस रुपयाला आहे. बॉम्बे स्टाईलमध्ये पाणीपुरी दिली जाईल, सिंगल सिंगल.
ओके. हे बघा, दही मस्त पाणी वगैरे सगळं फुल्ल भरलेलं आहे. तर आता शूट करत होतो म्हणून थोडेसे मऊ झालेले आहे. हे चला याची टेस्ट करूया. हम्म, स्वर्ग, जगात भारी सांगलीची दहीपुरी. आणि ती खायची असेल तर तुम्हाला इथंच यावं लागेल. मी तुम्हाला शंभर टक्के रेकमेंड करणार आहे ही दहीपुरी. इथं ट्राय करा. चाळीस रुपये किंमत आहे. बाहेरपेक्षा तुम्हाला थोडीशी जास्त वाटेल. बाहेर म्हणजे तीस पस्तीस रुपयाला तुम्हाला मिळते, इथं चाळीस रुपयाला आहे. पण ती एवढी चाळीस रुपयाची तुम्हाला इथं क्वालिटी मिळणार.
फरसान भेळ बनवते, चुरमुरे जरा टाकले, फरसान येतो जरा जास्त.
ओके. हम्म.
कांदा, टोमॅटो पाहिजे, टोमॅटो पण.
कांदा, हां, टमॅटो ऑप्शन. रोज आपले भेळ वगैरे किती प्लेट जाते काय अंदाजे सांगू शकता?
अंदाजे आता तीनशे चारशे प्लेटच्या वर जात असेल, अंदाज म्हणून मोजले नाहीत कधी.
हां, मग ते हां ठीक आहे, अंदाजे तीनशे चारशे प्लेट.
ते मीठ मसाला असतो आपला,
हम्म.
हे आपला गोड चटणी, बटाटा,
गोड चटणी, बटाटा,
हम्म हे जरा खलडा,
थोडंसं तिखट. ओके.
आणि ही जरा शेव येते,
शेव,
जरा कोथमीर.
कोथिंबीर. Okay, fast and fast. आणि क्विकमध्ये आपली भेळ तयार झालेली आहे, फरसान भेळ.
दही पाहिजे आपल्याला.
हो चालेल. क्वालिटी वगैरे खूप छान आहे भेळची. आणि इथली खास करून इथली जी आंबट गोड चटणी आहे त्याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तर हे बघू शकताय, मस्तपैकी पापडी वगैरे पाणीपुरी टाकलेली आहे. आलू पॅट.
आता आपण ragada petis करतोय.
हां हां.
हे आपण रगडा टाकलाय, गरम आहे रगडा, ह्यो कोळशाची शेगडीवर गरम होतोय रगडा, कंटिन्यू गरम होत राहतो.
ओके. हम्म, हम्म. ठीक आहे.
हे आपण पॅटीसमध्ये टाकला जरा चटणी
तिखट,
तिखट, ही आपली आंबट चटणी, हा मीठ मसाला, हे जरा कांदा,
आंबट चटणी, आंबट गोड खजूर चटणी, कांदा,
आणि हे चपटी पुरी आपण यात क्रश करतो.
फरसाण.
आणि ही
जरा तिखट पाणी येतो आणि ह्यावर जरा फरसाणा, शेव,
शेव, थोडासा मसाला आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर.
मसाला आणि कोथिंबीर.
तर हा तयार आहे इथला फेमस रगडा ragada petis. याची काय म्हणलं किंमत आहे?
थर्टी फाय रुपीज, पस्तीस.
थर्टी फाय, पस्तीस रुपये. आणि सर इथलं टायमिंग काय असतं?
आपलं संध्याकाळी चार ते रात्री दहापर्यंत असतो आम्ही.
हां, मग सुट्टी वगैरे असते का ते?
सुट्टी वगैरे नाही, दहा साडेदहापर्यंत असतो आमचा. आवराज चालू असते दहा नंतर.
तुम्ही माझ्या मागे बघू शकता, विसावा ज्यूस सेंटर आहे, तिथला हा ज्यूस आहे, मिक्स ज्यूस आहे, क्वालिटी वगैरे बेस्ट आहे, गार. चल तर मी हे संपवतो आणि तुम्हाला भेटतो असाच एक पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर भेटू असंच एक पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.